गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाड यांचे नाव घेऊ नको, नाहीतर तुझ्या बाबा सिद्दीकी करू, अशी धमकी एका पत्राद्वारे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांना देण्यात आली आहे. या प्रकरणी माजी नगरसेवक गायकवाड यांनी अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास करीत आहे. माजी नगरसेवक गायकवाड हे 3 दिवसांपूर्वी अंबरनाथमध्ये एका लग्न समारंभासाठी गेले होते. त्यावेळी एक तरुण त्यांच्याजवळ आला. त्याने एक लिफाफा त्यांच्या हाती दिला. अनेक लोक समस्या घेऊन येतात, त्यामुळे समस्यांचे पत्र असेल असे समजून तो लिफाफा महेश गायकवाड यांनी घेतला. लिफाफा उघडून पाहिलं तर त्यात गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाड यांचे नाव घेऊ नको, नाहीतर तुझ्या बाबा सिद्दीकी करू, असा मजकूर लिहिला होता. ज्या कागदावर ही धमकी दिली गेली आहे, कागद जेलमध्ये वापरला जात असल्याचा दावा महेश गायकवाड यांनी केला आहे.
मला आनंदनगर या ठिकाणी लग्नात समारंभ असताना त्या ठिकाणी एका इस्माने आणून असं पत्र दिलं आणि त्या लेटरमध्ये मी बघितलं तर मला जीवे मारायची धमकी दिलेली. त्यामध्ये लिहिलं आहे की गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाडच्या बाबतीत काय बोललास तर तुला बाबा सिद्दीकी करू, म्हणजे तुला गोळ्या झाडून मारू, अशा पद्धतीची धमकी दिलेली आहे. मी आनंदनगर ठिकाणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांकडून अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर चौकशी करून त्याला अटक करावी. आणि हा जो लिफाफा आहे, हा लिफाफा जेलमध्ये वापरला जातो. ज्या ठिकाणी गणपत गायकवाड आता जेलमध्येच आहे. माझा संशय की हे सगळं गणपत गायकवाड करतोय आणि गणपत गायकवाड खरं तर 15 दिवस जेलमध्ये असतो आणि 15 दिवस जे जे हॉस्पिटल असतो. म्हणजे तो काय जेल, त्याला काय जेल काय, तो जेल जसे आरोपी लोक जेल करतात तशी तो जेल काढत नाही. त्याच्यावरती अनेक आका लोकांचा आशीर्वाद आहे. अनेक आका लोकांचा जर संबंध असल्यामुळे ते मग माणूस असा मजा करणारच. आणि वैभव गायकवाडला क्लीन चिट दिली, ही ह्याचीसुद्धा चौकशी मी CBI मागणी करतो आहे हायकोर्टामध्ये, जेणेकरून खरं तथ्य बाहेर येईल. कारण की CC फुटेजमध्ये पूर्णपणे कैद आहे. इशारे करताना गणपत गायकवाडला बोलवण्याचं काम वैभव गायकवाडने केले आणि सराईत गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या आरोपीला, त्या गुन्हेगार लोकांना त्या ठिकाणी आणायचं काम केलेलं आहे. ते बाहेरच्या दृश्यामध्ये जेवढे गुन्हेगार आहेत त्यांनासुद्धा अटक करायला पाहिजे, असं मी आता हायकोर्टामध्ये मागणी केली आहे.